राजस वृत्तीच्या माणसाबद्दल दोन शब्द भगवंतांनी सुंदर वापरलेले आहेत. अध्याय नंबर 25, ओवी नंबर 319. देव म्हणतात, करोनी वेदशास्त्र श्रवण होय शिश्नोदर परायण, इंद्रियार्थी श्रद्धा पूर्ण तो केवळ जाण राजस. या ओवीमध्ये दोन शब्द अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक शिश्नोदर परायण आणि दुसरा इंद्रियार्थी श्रद्धा. अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की वेदशास्त्राचे श्रवण करून सुद्धा विषयांमध्ये गुंतून राहणे, वासनांमध्ये गुंतून राहणे आणि इंद्रियांच्याच तृप्तीकडे नेहमी लक्ष ठेवणे हे खरोखर राजसपणाचं लक्षण आहे, असं त्याचा अर्थ होतो. या ठिकाणी शिश्नोदर म्हणजे दोन शब्द आहेत त्याच्यातही, शिश्न आणि उदर. शिश्न म्हणजे कामवासनापूर्तीचं इंद्रिय, उदर म्हणजे पोट. मग या दोनच गोष्टींमध्ये ज्याचं नेहमी चित्त दडलेलं असतं असा व्यक्ती राजस आहे. त्याचप्रमाणे पुढचा शब्द वापरला देवाने इंद्रियार्थी श्रद्धा. इंद्रियार्थी म्हणजे नेहमी इंद्रिय तृप्तीवरच ज्याचं लक्ष आहे, म्हणजे डोळ्यांनी सुंदर रूप पाहण्यामध्ये गुंतलेला आहे, जिभेनी चांगलं चांगलं खाण्यामध्ये गुंतलेला आहे, कानांनी मधुर मधुर गाणे ऐकायच्यामध्ये गुंतलेला आहे. अशा इंद्रिय तृप्तीसाठी ज्याचं मन नेहमी व्यस्त आहे, ज्याच्या मनामध्ये भगवंताचं चिंतन नाही आहे. या जगामध्ये बहुतांशी लोक जे आपण पाहतो हे ह्या कॅटेगरीमध्ये येतात, राजस वृत्तीच्या कॅटेगरीमध्ये. कारण बरेचसे लोक आपलं वैभव वाढवण्यामध्ये लागलेले आहेत, पैसा वाढवण्यामध्ये लागलेले आहेत. सगळ्या बिल्डिंगा, बंगले, गाड्या, माड्या ह्यांच्यासाठी जे धडपड करतायत 24 तास, ते ह्या वृत्तीचे असतात, जे नेहमी इंद्रिय तृप्तीसाठी प्रयत्न करतात, जे नेहमी पोट भरण्यासाठी आणि कामवासनापूर्तीसाठी प्रयत्न करत असतात. असा व्यक्ती राजस वृत्तीचा आहे हे देव सांगत आहे.